किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीची. इथे मी 250 ग्राम मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुतल्यात 1 ते 2 पाण्याने आणि इथे आहे ना कट करून घेतलेले आहे, पूर्ण कट मारायचं. आता मी तुम्हाला एक मिरचीचं कट करून दाखवते. अशी स्वच्छ धुवायची आणि कोरडी करून घ्यायची. असे दोन भाग करायचं पूर्णपणे असं. आणि तुम्हाला हा बी कारायचा असला तर कारा, तिखट मिरची आहे. इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा हल्दी घेतलेली आहे. तर ही हल्दी पावडर आहे ना या मिठामध्ये टाकायचं. टाकल्यानंतर असं मिक्स करायचं. पूर्णपणे मिक्स केल्यानंतर मिरची घ्यायची आणि पूर्णपणे ह्याच्यामध्ये भरून घ्यायची, दाबून अशी दाबून दाबून घ्यायची पूर्णपणे. कशी भरलेली आहे बघा, अशी भरायची पूर्णपणे. इथं मीठ आणि हल्दी अशी मिरचीत भरून घेतलेली आहे. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असला तर लोखंडीच तवा घ्या, कारण त्यात आहे ना मिरच्या छान शिजतात. इथे 1 चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झाला पाहिजे. इथे मोहरी टाकली चिमूटभर. मोहरी अशी तरतरली पाहिजे. त्यात जिरं टाकून घ्यायचं चिमूटभर आणि चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. छान असं तरतरलं पाहिजे. आणि मीठ आणि हळद आपण पहिलेच टाकलेली ह्याच्यामध्ये मिरचीमध्ये. इथे बघा जिरं असं तरतरतंय, छान असं इथे तरतरलंय. आता आपण मिरच्या टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि 1-2 मिनिटं बंद करून ठेवायचं. इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि बघा गॅस चालू आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आणि इथे लागलेली पण नाही आहे. छान असा सुरेख कलर आलेला आहे. इथे पूर्णपणे मिरची झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान क्रिस्पी लागते. तर तुम्ही भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा. गरमीच्या दिवसात अशी छान चटपटीत अशी मिरची इथं झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.